नमस्कार मित्रांनो, आज आपण आलतो विट्याच्या मैदानावर आणि विट्याच्या मैदानात कोणकोणते बैल सेमीफायनलसाठी पात्र ठरलेत बघूया. चला तर मग. मोन्या पिन आला बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानात. हिंद केसरी घरणिकीचा राजा पिन आला बघा आज विट्याच्या मैदानात. आज चेंडूभर पाहिला सरांचा साबण पिन आला बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानात.
नमस्कार.
आज कोणता बैल घेऊन आला?
साबण मंगरुळ चिंचणीचा.
तुमचं गाव कुठलं?
मंगरुळ चिंचणी.
तुमचं नाव काय?
शिरतोडे.
आज कुणा बरं आहे साबण?
आज वाडीच्या वासराबर आहे.
कुठल्या वाडीच्या?
किर्लोस्कर वाडीच्या.
किर्लोस्कर वाडीच्या का?
सुलतान बरं आहे.
शुभेच्छा तुम्हाला आज.
नमस्कार.
कोणकोणते बैल घेऊन आला आज?
स्वामी छोटा आणि स्वामी मोठा.
सगळी दावणच आणले आज आहे ना?
हा.
दावणच आणले आज. आज स्वामी कुणा बरा आहे?
हो. आईला स्वामी इथल्याच बैलावर आहे.
इथल्याच बैला बरा आहे का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कोणकोणते बैल घेऊन आला आज?
बैल आज एक बादल एक आणलाय.
हा.
ती कॉकटेल एक आहे.
हा.
ते काय जोडीदार आहे, त्याचं काय नाव आहे.
मित्रांनो, बादल आणि कॉकटेल गत दिसतोय बघा. कॉकटेल पण आलाय आज विट्याच्या मैदानात. आज कोणा बरं आहे कॉकटेलचं नियोजन?
कॉकटेल आणि ते घरची गाडी.
घरचीच गाडी पळणार आहे. या आधी पळ्या घरची गाडी कधी?
पळाले. लेंगरे.
लिंगराज मैदानात का? शुभेच्छा तुम्हाला आज. लक्ष पिन आलाय बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणा बरं आहे लक्षाचं नियोजन?
लक्षाचं नियोजन ए काय नाव त्याचं, एक मिनिट.
पिन आलाय बघा मित्रांनो आज. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
प्रणव चापेकर.
आज कोणा बरं आहे लक्षाचं नियोजन?
गोरेगाव वांगीचा पक्ष, त्यावर नियोजन आहे.
पक्षाबर आहे का? शुभेच्छा तुम्हाला. संयम पिन आलाय बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानात. दादा नमस्कार. आज कोणाबर आहे संयमचं नियोजन?
संयमचं नियोजन ड्रायव्हरने केले, बबन ड्रायव्हर.
बबन ड्रायव्हरनं केलं का?
हा, बबन ड्रायव्हर.
शुभेच्छा तुम्हाला आज. मोन्या पिन आलाय बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानात. पिन आलाय बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानात. पिन आलाय बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानात. श्री पिन आलाय बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानात. तांडव पिन आलाय बघा आज विट्याच्या मैदानात. पंचा लक्ष आणि सोन्या पिन आलेत बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानात. आप्पा नमस्कार. आज कुणा बरं आहे लक्ष? घरचीच गाडी पळणार आहे आज. शुभेच्छा तुम्हाला आज. शिरसवडीची रायफल पिन आल्या बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानात.
नमस्ते.
आज विट्याच्या मैदानावर आलाय.
हो.
आज कुणा बरं आहे रायफलचं नियोजन?
आज तो राजा आहे.
राजा बरं आहे का? आत्ता कशी पाहिली गाडी?
बरी पळाली.
शुभेच्छा तुम्हाला आज.
धन्यवाद.
वाडीकरांचा रुमाल पिन आला बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानात. नवनीकरांचा मेजर पिन आलाय बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानात. बाय नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा बरं आहे मेजर?
मेजर डमरू संघ आहे.
कितवं मैदान आहे मेजरचं आज?
हे दुसरंच मैदान आहे आता.
दुसरंच मैदान आहे का?
गोसावच्या वाडीत आपण कडन गट काढला होता.
हा.
आता नंतर दुसरंच मैदान करतो आपण.
दुसरं पहिल्याच मैदानात गट काढलेला.
पहिल्याच मैदानात गट.
शुभेच्छा तुम्हाला. ढवळीकरांचा गोरोडा पिन आलाय बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानावर. ढवळीकरांचा पिस्तूल पिन आलाय बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानावर. दादा नमस्कार. नाव काय तुमचं?
इरफान पठाण.
आज कुणा बरं आहे?
गरुड.
गरुडा बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला. रायफल पिन आलाय बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानात आणि सुंदर पिन आलेत बघा मित्रांनो आज पाऱ्याच्या मैदानात का. आणि सुंदर पिन आलेत बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानात. भैया नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
ऋषिकेश साठी.
आज कुणाबर आहे नियोजन रानाचं?
सुंदर आणि घरचीच गाडी आहे आमची.
घरचीच गाडी पाहणार आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कोणता बैल घेऊन आलाय आज?
बावले.
बावऱ्या पिन आलाय बघा मित्रांनो. तुमचं नाव काय?
संतोष साठे.
आज कोणाबर आहे बावऱ्याचं नियोजन?
गावचा बैल आहे सुरेश सावंके पार यांचा बादल.
गावचीच गाडी पाहणार आहे का?
गावची गाडी.
शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो. बादल पिन आलाय बघा आज.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
अक्षय मोहिते, तोंडोली.
आज कोणता बैल घेऊन आलाय?
आज महाकाल घेऊन आले, तोंडोलीचा महाकाल.
आज कोणाबर आहे महाकालचं नियोजन?
महाकाला वाकुर्ड्याचा सागर.
सागर बरं आहे का? शुभेच्छा तुम्हाला आज. तुमचं नाव काय?
रामचंद्र बनसावन गारडी.
आज कोणकोणते बैल घेऊन आलाय?
मल्हार गोट्या.
मल्हार आणि गुंड्या पिन आलेत बघा मित्रांनो आज विट्याच्या मैदानात.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
काय नाव सांगू पुन्हा.
गोलीकरांचा महाकाल पिन आलाय बघा मित्रांनो आज पाऱ्याच्या मैदानात. कराडकरांचा चंद्रा पिन आलाय बघा मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
उदय हरदास थोरात, गोंशी, तालुका कराडा.
आज हा, आज चंद्राचं नियोजन होणार बरं.
आज गारेवाडीचं दुसरा वासरू आहे, त्याच्यावर लावले.
हा, शुभेच्छा तुम्हाला आज. मित्रांनो शाहीर पिन आलाय बघा आज विट्याच्या मैदानात.
नमस्ते.
कोणकोणते बैल घेऊन आलाय आज?
सुलतान, राजा, सुंदर.
हा, तुमचं नाव काय?
कृष्णा वांगडी.
आज कोणाबरोबर आहे सुलतान सुंदर नियोजन?
सुलतान ते साबण म्हणून आहे, त्याच्याबरोबर घातलाय आणि राजाला सुंदर बरोबर घातलाय.
हा, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
कोणता बैल घेऊन आलाय आज?
हे बरं, बोरगाव.
बैलाचं नाव काय?
सागर.
आज कोणाबरोबर आहे सागरचं नियोजन?
आणि इथलं खंबाळचंच आहे भाऊ, त्याच्या बैलाचं नाव काय कोणा.
खंबाळ्याचाच आहे का?
हां.
शुभेच्छा तुम्हाला. करांचा काजल पिन आलाय बघा मित्रांनो आज पाऱ्याच्या मैदानात. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
नाव काय आपलं?
भूषण येडगी, हिंगणी.
हिंगणे. आज कोणता बैल घेऊन आलाय?
काजल घेऊन आलोय, पण काजलला सोबत ती बारीक वासरू आहे, ते कोण तर जोडीदार आहे, ते काय मला आठवत नाही, पोरांना माहिती आहे.
हा, बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला आज.
बोला.